मी हनुमंत जोगदंड आणि अहमदपूर ते मंत्रालय पायी नांगर घेऊन वारी करणारे शेतकरी सहदेवजी होनाळे हे आज आपल्यासोबत आर्मी एरियामध्ये मुक्कामाला होते आणि सकाळी साडेपाच वाजता ते आर्मी एरियापासून ते नेप्तीपर्यंत चालत आलेले आहेत. धर्मवीर संभाजी महाराज नेप्ती अहिल्यानगर इथे आपण आहोत. आणि खास एक महत्वाची गोष्ट म्हणजे सहकार मंत्री यांच्या मतदारसंघातील हे शेतकरी असून मला मिळालेल्या माहितीनुसार अद्याप त्यांना सहकार मंत्र्यांचा काही कॉन्टॅक्ट झाला आहे का किंवा काय झालं आहे का या संदर्भामध्ये आणि नेमक्या शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत ते आपण पाहतो. तर तुम्ही जे आतापर्यंत साधारणपणे तीनशे किलोमीटरचा प्रवास केलेला आहे, हा पायी प्रवास, अनवाणी प्रवास आणि रात्री तुम्हाला अहिल्यानगरचे दक्षिणात्य खासदार निलेशजी लंके साहेब यांनी भेटायला आले, तुमचा आदर आतिथ्य केलं, तुमचा स्वागत केलं, सन्मान केला. अहमदपूर आणि अहिल्यानगर साधारणपणे तीनशे किलोमीटरचं अंतर आहे. तीनशे किलोमीटर मध्ये तुम्हाला बरेचसे मतदारसंघ आलेले असतील, बरेचसे काही आमदार खासदार यांच्या सगळ्या गोष्टी आलेल्या असतील. तर इतर खासदार व तुमचं वैयक्तिक ग्राउंड लेवलचा तुमच्या ह्याच्यातला खासदार, आमदार किंवा खासदार असं कोणी भेटायला आलं का आणि तुमच्या नेमक्या मागण्या काय आहेत हे जरा सांगू शकाल?
मी अहमदपूर ते मंत्रालय शेतकऱ्याच्या विविध मागण्या सरकार दरबारी आपलं मत मांडण्यासाठी, आमच्या व्यथा शेतकऱ्याच्या मांडण्यासाठी जात आहे. शेताच्या बाबतीत जर बघायला, आमदाराच्या बाबतीत जर बघायला बोलायचं गेलं तर लातूरचे आमदार अमित देशमुख हे जर सोडले तर अद्याप कोण्याही आमदाराचा किंवा कुणाचा फोन नाही. अहिल्यानगरमध्ये आल्यानंतर अहिल्यानगरचे खासदार लंकेजी यांनी शेतकऱ्याप्रती असलेली आपली भावना व्यक्त केली, माझा सन्मान सुद्धा केला. पण दुर्दैवाने आज सहाव्या दिवसाचा प्रवास करतोय, या काळामध्ये कोणत्याही आमदाराचा फोन नाही किंवा त्यांनाही शेतकऱ्याची व्यथा मांडावी वाटली.
नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत शेतकऱ्यांच्या विषयात?
आमच्या मागण्या आहेत किंवा तुम्ही निवडणुकीपूर्वी जे अभिवाचन दिलेले आहेत की बाबा शेतकऱ्याची कर्जमुक्ती करणार, सात बारा कोरा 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 करणार म्हणून तुम्ही अभिवाचन दिलं. त्याच्यानंतर दुसरं सांगितलं तर भावांतर योजना लागू करणार, ती केली नाही. त्याच्यानंतर तुम्ही सोयाबीन ऑनलाईन करायला आम्हाला सांगितलं, आम्ही ऑनलाईन केलं नाफेडला. त्याच्यानंतर तुम्ही आमची खरेदी केली नाही, मग ती खरेदी नाही केली तर आम्ही त्या दोन्हीच्या मध्ये जो गॅप आहे ती रक्कम आम्हाला मिळावी ही आमची इच्छा आहे. त्याच्यानंतर रोजगार हमी योजनेअंतर्गत काय कामं करण्यात आली आहेत, पण त्याचे पैसे आम्हाला अद्याप मिळाले नाहीत. जवळपास दोन अडीच तीन वर्षापासून निधी मिळालेला नाही, शेतकऱ्याच्या प्रतीक्षित आहेत. त्याच्याबरोबर तुम्ही मोठमोठ्या गोशाळा काढून त्यांना एका गाईला पंधराशे रुपये अनुदान देत आहे. अशाच पद्धतीने शेतकऱ्याला सुद्धा गाय सांभाळण्यासाठी कमीत कमी दहा गाय सांभाळण्यासाठी तुम्ही अनुदान द्यावं पंधराशे रुपये एका गाईला. त्याच्यामुळे होईल काय, तेव्हा तुमचा खताबियावर खर्च वाचेल, त्या खताला अनुदान द्यावं लागतंय, विदेशातून आयात करावं लागतं, ते सगळं थांबेल ना. कारण ज्या शेणखत तुम्हाला नवीन अभियान काढताय, नवीन योजना काढताय नैसर्गिक शेती, ती तुम्हाला अभियान आणि नैसर्गिक शेतीचं हे सुद्धा काढायची गरज लागणार नाही. कारण प्रत्येकाच्या दारात जर पाच सहा गायी झाल्या तर तिथंच शेणखत निर्माण होईल आणि शेतकऱ्याला ते नैसर्गिक सगळ्या गोष्टी खत मिळेल. म्हणून आमची ती एक मागणी आहे. त्याच्यानंतर तुम्ही मोठ ट्रॅक्टरला अनुदान देताय, ट्रॅक्टरला अनुदान देण्यापेक्षा आमचं म्हणणं आहे की बैलाला अनुदान, कारण आता कोणताही शेतकरी चार पाच एकरचा मालक झाला, त्याच्यामुळे त्याला बैल सांभाळू शकताय का सांभाळू शकताय, पण ट्रॅक्टर सांभाळू शकत नाही ना. अशा विविध शेतकऱ्याच्या मागण्या आहेत. आमचा मराठवाडा पाण्यासाठी असू गेलेला आहे, मराठवाड्याचा अनुच्छेद तुम्ही आता त्याचे आकडे जर सांगितले तर बघा मोठमोठे आकडे आहेत. म्हणजे मराठवाड्याला त्याच्या हक्काचं आजपर्यंत जसा मराठवाडा स्वतंत्र झाला आणि महाराष्ट्रात सामील झाला तेव्हापासून त्याच्या हक्काचं त्याला काहीच मिळालं नाही. आमच्या मराठवाड्याचा अनुच्छेद भरून काढावा, अनुच्छेद आम्हाला अनुच्छेद रक्कम द्यावी, आमचा विकास करावा, शेतकऱ्याचा विकास करावा, ही माझी मागणी
तुम्ही सांगितल्याप्रमाणे की निलेशजी लंके साहेब यांनी तुमचा आदर आतिथ्य सन्मान केला, तो बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु तुमचे अहमदपूर चाकूर तालुक्याचे आमदार मतदारसंघाचे सॉरी अहमदपूर चाकूर मतदारसंघाचे आमदार आणि विद्यमान सहकार मंत्री यांच्या बऱ्याचशा पोस्ट पोस्ट ज्या आहेत, बांधावरती बसून जेवण केलं, हे केलं, ते केलं, म्हणजे मी शेतकऱ्याशी किती किती एकनिष्ठ आहे किंवा शेतकरी आहे आणि त्याला शेतकऱ्याच्या समस्या समजतात, अशा ह्या त्या पोस्ट केलेल्या असतात. तर बांधावर बसलेल्या जेवणाच्या पोस्ट येऊ शकतात. मग एक सहकार मंत्री म्हणून त्यांनी तुम्ही साधारणपणे तीनशे किलोमीटरचा अंतर पाच ते सहा दिवसात कट कट केलेला आहे, तर सहा दिवसामध्ये तुम्हाला त्यांच्या कोणाचाही फोन आला नाही किंवा काही नाही, तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
आहे. असू शकतंय, त्यांचा त्यांचा विचार असेल, त्याला वाटत असेल बाबा हे शेतकरी राजकारण आहे, पण हा राजकारणाचा विषयच नाही ना, हा आमच्या आत्महत्येचा, आमच्या शेतकऱ्याचा प्रश्न. त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या प्रश्नावर निघालं त्यांनी शेतकरी म्हणून एक साधा फोन करणं किंवा ते माझ्या तालुक्यातला एका शेतकरी निघाल्यानं विधान भवनात विषय मांडणं हे सुद्धा त्यांचं काम आहे. म्हणजे अद्याप त्यांचा फोन नाही काही.
विधान भवनात प्रश्न मांडतील, पण एक आमदार, मतदारसंघाचा आमदार म्हणून त्यांची जिम्मेदारी नाही वाटत तुम्हाला की माझ्या मतदारसंघातला एक माणूस चालत जातो त्याची काळजी करणं किंवा काय करणं? कालचीच मला एक त्यांची पोस्ट दिसली, की गोरगरीब कुटुंबातला म्हणून कुणाच्या तरी मुलाचा लहान लेकराचा फोन आलेला त्यांच्या ह्याच्यावरती दिसला आणि हॅलो काका कुठे आहे, हे आहे ते आहे काय काय होतं, मग कुठं चाललाय, तर मी लातूर चाललो, उदगीर चाललो, इकडे चाललो, तिकडे चाललो, असे काहीतरी पोस्ट होती आणि तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्या लेकरांना बघितलं की म्हणजे जपून जा म्हटलेलं आहे आणि त्याच्यावरती खाली टाकलेलं होतं की सर्वांच्या कुटुंबाचा माणूस असल्यामुळं सगळं कुटुंब काळजी घेते असं त्याच्या खाली टाकलेलं होतं. जर सगळ्या कुटुंबातलं कुटुंब असेल तर त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य साधारणपणे तीनशे ते सव्वा तीनशे किलोमीटर अंतर कट करून चालत आलेला आहे आणि मुंबईकडे वाटचाल करतोय, आगेकूच केलेला आहे किंवा आपल्या गर्भा गोरगरिबांच्या मागण्या, शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करून घेऊन शेतकऱ्याला हे करावं, या संदर्भामध्ये काय म्हणाले?
त्या बाबतीत आपण काय सांगतो हे त्यांचा प्रश्न. आणि फोन करायचा मी आज महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्या नेतृत्व नाही, नेतृत्व नाही, कारण मांडण्यासाठी, व्यथा मांडण्यासाठी नेतृत्व करणारे खूप आहेत, त्यांनी नेतृत्व करावं.
एक व्यथा.
आमचं काम कारण मांडायचं आहे ते आम्ही अशा पद्धतीने करायचं. फोन करो नाही करो आम्हाला त्याचे नाही. एक शेवट तो विषय जाऊ द्या. शेवट मी विधान भवनावर जाणार आहे आणि तिथं नांगर ठेवून माझी व्यथा तिथं मांडून परत येणार. मला भेटायचं माहिती तो त्यांनी.
धन्यवाद.